अचानक भयानक प्लॅन झाला की आपण नारायणपूरला जाऊयात दत्त मंदिरला. जाताना आम्ही एका ठिकाणी थांबलो पहिले तर चहा आणि ऊसाचा रस पिण्यासाठी. खूप मस्त होता चहा, तांब्याच्या भांड्यातील चहा कधीही बेस्टच असतो. त्यानंतर आम्ही ना इथे थांबलो. आम्हाला आंबोळी बनवण्यासाठी जो तवा असतो कास्ट आयर्नवाला, तो तवा घ्यायचा होता. लास्ट टाईम पण बघितला होता, पण तेव्हा आम्हाला खूप रेट सांगितले होते म्हणून कॅन्सल केलं होतं घ्यायचं. तर आज तवा आणि एक लोखंडी कढई घेतली. असं म्हणतात लोखंड लोखंडाच्या कढईतलं खाल्लेलं चांगलं असतं. तर बघा, येताना तुम्हाला जे शॉप लागेल ना तिथे दुसऱ्या नंबरचं शॉप आहे उजव्या हाताला, स्वस्त देतात. आम्हाला ही कढई आणि तवा म्हणजेच आंबोळीचा तवा सांगितला होता बाराशे रुपयाला, ते आम्हाला दिले पाचशे रुपयाला, दोन्ही पण स्वस्त पडलं. असं इंडस व्हॅलीचं घ्यायला गेलं तर खूप महाग आहे, साधारण नऊशे तो हजार रुपयाला तवाच आहे फक्त आंबोळ्यांचा. तर मस्त भेटलं. आणि त्यानंतर आम्ही इथे मंदिरामध्ये आलो नारायणपूरला. त्यानंतर हा चहा आणि मम्मीने ऊसाचा रस घेतला होता. आणि मंदिराच्या आवारामध्ये थोडं का होईना कुठेही देवाच्या मंदिरात किंवा आवारात गेलं की बसावं असं म्हणतात, तर आम्ही बसलेलो इथे. आणि दादा इथे एक नवनाथ ग्रंथ वाचत होता, अध्याय नवनाथ ग्रंथाचा. संध्याकाळी घरी जाताना आम्ही इथे शिवराज ढाबा कराड इथे थांबलो जेवायला आणि असा आमचा दिवस स्पेंड केला. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.